Good morning.
Good morning, hi, hello, सगळ्यांना शुभ सकाळ.
चल प्लेट घे, झाले हे मोदक करून घे पटापट. आज ना मी मस्त रवा मोदक बनवले, तुम्हाला रेसिपी पण शेअर केली. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आज ना मी मस्त बाप्पांसाठी मोदक बनवते, तुम्हाला समजलंच असेल रवा मोदक. तर खूप छान झाले हे मोदक आणि करायला पण खूप सोपे. कढईमध्ये ना रवा छान मंद आचेवरती तुपामध्ये 5 मिनटं भाजून घ्यायचा. यामध्ये मी आता अर्धी वाटी डेसिकेटेड खोबरं टाकलं. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही ओलं खोबरं असतं ना ते मिक्सरला बारीक करून टाकलं तरी पण चालेल. आता हे पण आपल्याला 5-1 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. हे परतत असताना रवा अजिबात लाल होऊ द्यायचा नाही. हलकासा बदामी रंगावरती रवा आला की यामध्ये आपल्याला दूध टाकायचं. मी दुधामध्ये थोड्याशा केशरच्या काड्या पण टाकल्या होत्या. हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. दूध जर कमी वाटलं ना अजून थोडंफार दूध यामध्ये ॲड करायचं. यामध्ये तुम्ही दुधावरची साय किंवा काजू पावडर, मिल्क पावडर जरी टाकले ना तरी छान लागेल. आता मी थोडीफार मिल्क पावडर, दूध पावडर टाकली. त्यानंतर चवीनुसार साखर टाकायची. जसं तुम्हाला गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही साखर वापरा. इथे साखरेचं पण थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे खूप जास्त दूध पण इथे वापरायचं नाही. मिश्रण खूप जास्त सैल किंवा पातळ नाही करायचं आहे आपल्याला. सर्व पदार्थ आहे ना चांगले एकजीव करून घ्यायचे. 5-1 मिनटं हलवत राहायचं. यामध्ये अजून तुम्हाला वाटलं ना थोडंफार दूध तुम्ही ॲड करू शकता. खूपच जास्त कोरडं झालं मिश्रण तरच. आता सर्वात शेवटी यामध्ये ना वेलची पावडर आणि एखादा चमचा साजूक तूप टाकायचे. तर मी वेलची पावडर आहे ना अशी करूनच ठेवलेली असते. साखरेमध्येच मी वेलची बारीक केलेली, त्यामुळे थोडीफार जास्त टाकते. आणि यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे, तर बदाम पिस्त्याचे काप असेल तुमच्याकडे तर ते टाका, नाही टाकले तरी पण चालेल किंवा पावडर करून टाका. सर्व काय आता हे एकजीव करून घ्यायचं एकत्र. गॅसची शेगडी बंद करून टाकली तरी पण चालेल या वेळेला. आता आपलं मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे. अशाच प्रकारे करायचं आहे. तर हे सर्व काही केल्यानंतर यांना थोडंफार कोमट होऊ द्यायचं मोदक करण्यासाठी. साचा असेल तर साच्यामध्ये पण तुम्ही करू शकता.
झालं का मम्मी?
झालंय.
अरे वा, हो माझा.
आवडलं का तुझं?
ए आपण तर आज रेड रेड झालो ग.
Red. Good morning.
Good morning, hi, hello, सगळ्यांना शुभ सकाळ.
चल प्लेट घे, झाले हे मोदक करून घे पटापट. आज ना मी मस्त रवा मोदक बनवले, तुम्हाला रेसिपी पण शेअर केली. बनवून बघा, खूप छान होता. दे प्लेटमध्ये काढते.
साचा लागेल ना? साचा लागेल ना?
प्लेट पुसून घे थोडीशी पाण्याची. साचा पण आहे ना तो काय टेबलवर ते सोफ्यावर.
2-3 दिवसापासून तुम्हाला सर्वांना गौरी गणपतीचे व्हिडिओ खूप जास्त आवडले. खूप साऱ्या ताईंच्या ना खूप छान छान मस्त कमेंट्स होत्या पूजाबद्दल. खूप भरभरून तुम्ही त्यातून आशीर्वाद प्रेम दिलं आहे आणि खूप सारं कौतुक पण केलं आहे मुलींचं. खरं तर 2-3 दिवस कसे गेले ना आम्हालासुद्धा कळालं नाही आणि तुमच्या एवढ्या सर्वांच्या कमेंट्स मी वाचल्या काल निवांत. सर्वांचे खरंच खूप खूप मनापासून आभार, धन्यवाद. आता मी इथे मोदक कसे भरते तुम्हाला दाखवते. तर साच्याला थोडंफार तूप लावून घ्यायचं, सजावटीसाठी ना थोडाफार पिस्ता लावायचा मोदकाच्या साच्याला आणि त्यावरती सारण ठेवायचं आणि छानपैकी याने ना सर्व काही मोदक करून घेणार आहे, कारण साच्याचे मोदक दिसायला पण भारी दिसतात आणि व्यवस्थित होतात, पटापट होतात, त्यामुळे मग मी साच्यानेच बनवते. बऱ्याच ताईंना उकडीचे मोदक पण माझे बघायचे, तर मी तेही लवकर तुम्हाला शेअर करेल, तेव्हा नक्कीच बघा. सध्या तरी रोज मला रेसिपी बनवायला एवढा वेळ भेटत नव्हता, पण मी आज सकाळी सकाळी बाप्पांना मोदक हे बनवले. पूजालाच बनवायचे होते पण ती रेडी होत होती ना, त्यामुळे मग मीच बनवले हे मोदक. सर्व मोदक असेच बनवून घ्यायचे आता. काल रात्री आम्हाला आहे ना खूप उशीर झाला होता झोपायला, तरी पण सकाळी लवकर उठलो आम्ही, कारण पूजाला आहे ना हॉस्पिटलला बाप्पांसाठी मोदक न्यायचे, तर तिचं चाललं होतं सकाळी लवकर उठून मोदक बनवू मम्मी, पण तिला आवरायला वेळ झाला तर मग मीच बनवून घेतले, नाहीतर तीच बनवणार होती. छान मस्त झटपट असे हे रवा मोदक बनवले आज आणि खूप छान दिसताय ना.
खूप छान दिसतंय, एकदम परफेक्ट, दिसायला पण छान वाटतंय.
आणि खूप जास्त वेळ पण लागत नाही याला, पटकन होतात. 9 वाजले, आज खूप उशीर झाला पूजाला.
हो ना, 9 वाजून गेले, मला खूप लेट झाले. पाऊस पण येतोय बाहेर.
जा ना तिला सोडवायला.
जॅकेट
जॅकेट घाल. आज सकाळपासून बाहेर पावसाची रिमझिम पण चालू आहे आणि आज जरा उशीरच झाला पूजाला. रात्री झोपायला उशीर झाला, त्यामुळे थोडासा सकाळी उठायला उशीर झाला आम्हाला. चला आता पूजाचे पप्पा तिला बस स्टँडवरती सोडून येतील. आरती करायची बाकी आहे आमची, तिला वेळ नाही ना, आता तिला लेट होईल ना, त्यामुळे तिने बाप्पाने इथे मोदक ठेवले.
बाय बाय सगळ्यांना, भेटू संध्याकाळी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणगणपते नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू.
चला तर आता कपडे धुवायचे हे सर्व काही आणि आपले हे वॉशिंग मशीन. आता मी इथे वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकले, रोजचे कपडे असतात ना माझे, ते टाकले. तर मशीन कपडे धुण्याचं काम करत आहे. बाहेर पाऊस चालू आहे, पावसाळ्यामध्ये कपडे पटकन सुकत पण नाही आणि बाहेर धुवायचं म्हटलं ना ओली व्हायची मी पहिले. तर म्हटलं चला आता मशीन आल्यापासून आहे ना माझं खूप मोठं टेन्शन मिटलंय. त्या दिवशी मी सर्वांना तुम्हाला हे मशीन दाखवलं, LG कंपनीचं आणलेलं आहे, तर खूप छान आहे. कपडे पण यामध्ये खूप म्हणजे खूप भारी निघतात. तर बऱ्याच ताईंना सर्व काही माहिती मिळाली, पण मशीनची प्राइस सांगायची मी त्या दिवशी ना काही गडबडीमध्ये विसरूनच गेली. म्हटलं चला आज तरी मशीनची प्राइस सांगूया. तर हे मशीन मला ना 42,500ला पडलं. छत्री इलेक्ट्रॉनिक्स दुकानामधूनच घेतलं, इथे सिन्नरमध्येच आहे. तर काय मी तिथूनच बऱ्याच वस्तू घेते, फ्रीज असो वॉशिंग मशीन तिथून घेतलं. आणि सध्या तरी आता मशीनला मी ना ही सर्फ एक्सेल पावडर वापरते, कारण मला जायचंय लिक्विड आणायला. बऱ्याच ताई बोलल्या की पावडर वापरू नका, लिक्विड आणा, लिक्विड छान छान असतं. तर मी आणेल मॉलमधून लिक्विड. आणि जसे हे कपडे धुण्यासाठी मशीन घरात आले ना तशी कामं पण फटाफट होत आहे, कारण मला कपडे धुवायलाच खूप वेळ जायचा माझा. आणि त्या दिवशी मला बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या की तुम्ही पायपुसणी यामध्ये टाकत जाऊ नका, पण मी ना त्या दिवशी कंटिन्यू मशीन चालू ठेवलं होतं दिवसभर, कारण खूप सारे कपडे होते. तर पहिल्यांदा तर मी जी रोजची आपले कपडे असतात ना रोजचे वापरण्याचे ते धुतले, त्यानंतर मग पडदे सर्व काही एकत्र टाकले, पडदे धुतले.
आणि त्यानंतर सर्वात शेवटी मी पायपुसणी टाकली, पण पायपुसणी माझी जास्त काही खराब नव्हती. मी ना ती एकदम झटकून धूळ काढून घेतली होती त्याची, म्हणजे जास्त खराब नव्हतीच ती. आणि सर्व पायपुसणी मी एकत्रच वॉशिंग मशीनमध्ये टाकली होती, त्यासोबत बाकीचे कपडे अजिबात टाकले नाही, कारण मला पण तेवढं कळतं की पायपुसणी खूप खराब असतात आणि बाकीचे कपडे आपले त्यामध्ये टाकायचं नाही. त्यामुळे मी असं मिक्स काहीच टाकलं नाही. सर्व काही कपडे ना मी वेगळे वेगळे करूनच यामध्ये वॉश केले. म्हणजे पांढरे कपडे ना, जे काही सफेद कपडे ते आधी टाकले, त्यानंतर नॉर्मल आपले जे रोजचे वापरण्याचे कॉटनचे असतात, जे मिक्स असतात काही ते टाकले. नंतर मग मी पडदे सर्व काही एकत्र टाकले आणि नंतर पायपुसणी ती पण सेपरेट टाकली. सर्व पायपुसणी माझ्याकडे 5-6 पायपुसणी आहेत, तर मोठे छोटे सर्व आहे. आणि तुम्हाला एक सांगते, पायपुसणी ना यामध्ये खरंच तुम्ही धुवून बघा, खूप म्हणजे खूप भारी निघतात. जर जास्त खराब नसली तर धुवा, कारण आईकडे ना वॉशिंग मशीन आहे तर ते पण पायपुसणी पडदे सर्व काही धुवत असतात. मी तिथं बघितलं होतं म्हणून मी यामध्ये पायपुसणी धुवायला टाकली. आणि पायपुसणी धुवायला ना बराच वेळ जातो, कारण ती जाड असल्यामुळे जास्त काही व्यवस्थित धुता येत नाही. अशी ब्रशने खूप वेळ ती घासावी लागतात, खूप वेळ जातो आणि सुकायला पण खूप दिवस लागतात, म्हणजे 1-2 दिवस तरी लागतात, कारण पावसाच्या वातावरणामध्ये पायपुसणी पटकन काही सुकत नाही, ऊन नसतं त्यामुळे. पण यामध्ये पायपुसणी टाकल्यानंतर ती सुकली पण, आणि त्यानंतर म्हणजे 4-5 तासानंतर ती एकदम कडक वाळली <laughs> बाहेर टाकल्यानंतर सुद्धा. म्हणून मला खूप आवडलं, कारण बऱ्याच ताई बोलल्या की यामध्ये ताई तुम्ही पायपुसणी टाकू नका, पण जर पायपुसणी जास्त खराब नसली तर नक्कीच टाकून बघा. माझी पायपुसणी एवढी पण खराब नव्हती, मी एकदम झटकून झटकून धूळ काढून त्यामध्ये वॉश केली ती आणि खरंच खूप भारी निघाल्या. म्हणजे हाताने मी जशी घासते धुते ना त्यापेक्षाही यामध्ये पायपुसणी आणि पडदे एकदम असे चमकले, खूप भारी निघाले. बऱ्याच वेळेस मी ऐकलेलं होतं की वॉशिंग मशीनमध्ये ना कपडे एवढे व्यवस्थित निघत नाही, हाताने ब्रशने घासावे लागतात, मग त्यामध्ये ते छान निघतात. पण यामध्ये कपडे टाकल्यानंतर मी स्वतः बघितलं की कपडे खूप म्हणजे खूप भारी निघाले, हाताने वगैरे ब्रशने घासायची काही गरज नाही. खूपच जास्त कॉलरला वगैरे कुठे जास्त काळं झालेलं असेल तरच तिथं तुम्ही ब्रशने घासू शकता, पण एरवी आपले कपडे जास्त काही खराब नसतात, त्यामुळे याच्यामध्ये टाकायला काही प्रॉब्लेम नाही. आणि मला खरंच आवडलं हे मशीन. तर चला आता बाकीची कामं आवरते, तोपर्यंत मशीन छान कपडे धुवून टाकेल. आता संध्याकाळचे 4:30 वाजले होते. मी ऋतूच्या घरी आले, कारण गौरींचा आज तिसरा दिवस विसर्जन करायचं होतं ना गौरींचं, त्यामुळे मग त्यांनी मला बोलवलं होतं. तर आज गौरींचं विसर्जन कसं करायचं याबद्दल पण थोडीफार तुम्हाला माहिती सांगते. गौरींच्या विसर्जनाच्या दिवशी त्यांना सकाळी दही भाताचा नैवेद्य किंवा मग मुगाच्या डाळीची खिचडी असं करतात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहे. आता इथे धूप, अगरबत्ती, दिवा सर्व काही लावून घेतलेला होता आणि आरती करायची होती, कारण आरती करूनच त्यांचं विसर्जन करायचं असतं. बाप्पांची स्थापना झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरींची स्थापना केली जाते. 3 दिवस गौरी माहेरी राहतात, त्यामुळे त्यांचा मान पान, जसं माहेरी आपण गेल्यानंतर कसं आपल्याला सर्व काही आवडीचे पदार्थ खायला मिळतात, सर्व काही तसंच आपल्याला करावं लागतं.
3 दिवस गौरी आपल्या घरी माहेरी येतात, पण हे 3 दिवस कसे जातात ना तेही समजत नाही. बाप्पा आमच्याकडे 10 दिवसाचे असतात. 10व्या दिवशी आम्ही बाप्पांचं विसर्जन करतो. ऋतूच्या घरी पण वर्षभर बाप्पांना ठेवतात. आधीच्या बाप्पांचं विसर्जन होईल आणि नवीन बाप्पांची घरामध्ये स्थापना करतील. ऋतूच्या घरी हे पहिलंच वर्ष होतं, त्यामुळे जास्त काही प्लॅनिंग वगैरे काही केलेलं नव्हतं मुलींनी. पण पुढच्या वर्षी ना खूप छान कार्यक्रम करू, सर्व काही तयारी व्यवस्थित करू, यापेक्षा अजून भारी करण्याचा प्रयत्न करू. खरंच खूप ताईंना हे सर्व काही कार्यक्रम बघायला खूप आवडले. मुलींना डान्स करायचा पण नव्हता, पण अचानक सर्व काही ठरलं आणि त्यांनी थोडासा डान्स केला. तयारी काहीच नव्हती त्यांची. यावं तुम्ही हात लावा लागलं तर कलश हलवायचा.
आई अंबे माता की जय. आई जगदंबा माता की जय. ज्येष्ठ गौरी माता की जय.
गणपतीचा कोणता आहे मग?
नाही नाही, गणपतीचा इकडे.
माता की जय. कनिष्ठ माता लक्ष्मी माता की जय. आई अस्तु.
गौरींचे कलश हलवल्यानंतर त्यांचं विसर्जन झालं आणि पाटाखाली आम्ही हळदी कुंकवाचे हे करंडे भरून ठेवले होते. भरताना एकदम प्लेन करून ठेवलं होतं, पण इथं तुम्ही बघू शकता कुंकू असं आपोआप फुगून आले आणि तिथे ना पावलाचं निशाण झालेलं आहे. मोबाईलमध्ये एवढं ठळक दिसत नाही, पण खूप छान मस्त पाऊल त्यावरती दिसत होतं आम्हाला. बऱ्याच ताईंना बघायचं होतं म्हणून दाखवलं. आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू. Bye bye.